नमस्कार. आज आपण काटेगाव धामणगाव या लघु पाटबंधारे विभागाचा जो या ठिकाणी तलाव आहे या ठिकाणी आहोत. कारण या ठिकाणी असण्याचं कारण म्हणजे की गेल्या 2 दिवसापासून आगळगाव परिसरामध्ये काटेगाव आणि धामणगाव हा तलाव फुटणार अशी अफवा उठलेली आहे. त्या संदर्भात आज आपल्या लघु पाटबंधारे विभागाचे बार्शीचे शाखा क्रमांक 1 चे किरोळकर साहेब आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर काय सांगाल नेमकं आज तुम्ही तलावाची पाहणी केलेली आहे?
नमस्ते, मी किशोर किरोळकर, जलसंपदा विभाग बार्शी शाखा 1 मधून शाखा अभियंता. तरी आज आम्ही धामणगाव तलावाची पाहणी केली असता आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे की बार्शी तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे थोड्याफार प्रमाणात सांडव्यावरती पाणी जमा झालेलं होतं. तरी लोकांनी सतर्क राहण्याचं आम्ही इथून आवाहन करत आहे. तसेच लोकांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांना विश्वास ठेवू नये. सतर्क राहणं किंवा त्याबद्दल काळजी घेणं हे लोकांनी कटाक्षानं पाळणं खूप गरजेचं आहे. तरी जलसंपदा विभागाकडून काही मदत लागली किंवा कोणत्याही प्रकारचा असेल मदत तर ती करण्यासाठी जलसंपदा विभाग हा नेहमी कटिबद्ध असणार आहे. धन्यवाद.